राज्यातील इतिहासात पहिल्यांदाच दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी या निवडणुकीत पाहायला मिळाला काय पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घटलं की जे मोठे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली आमदारांचं फूट पडणं बसतं परंतु पक्ष जाळ तोडले जातात म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या शिवसेना दोन झाल्या चिन्ह दोन झाले दोघांची आणि अशा पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीशी बिडले शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेशी भेडले आणि या निवडणुकीमध्ये पूर्व इतिहास पाहता एकमेकांवर आरोप कसा करायचा हे त्यांच्यामध्ये लक्षात आलं की आता काही बोलायचं झालं तर मागच्या वेळेचं वक्तव्य ह्यांचं असं राहायचं त्यामुळे सावधगिरीची भूमिका घेऊन एकमेकांवर आरोप करण्याचं या ठिकाणी चित्र दिसलं निवडणूक कोणत्या मुद्द्यावर घातली असं आपल्याला वाटतं नाही खरं म्हणजे महागाई भ्रष्टाचार आहे जर राजकारण आहे बेकारी आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे अशा अनेक विषय या निवडणुकीमध्ये चर्चेला आले परंतु त्यापेक्षा अधिक प्रभावी ठरला तो शेवटच्या काही दिवसांमध्ये आर्थिक व्यवहार म्हणजे हे मुद्दे मागे पडले याची कोणी काही केले लाडके बेण वगैरे सगळे विसरून गेले आणि ह्या आर्थिक व्यवहारावर जोर देऊन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अधिक आर्थिक व्यवहार केला त्यांना चांगला प्रतिसाद तर दिसलं काही ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेही असतील पण लोकांनी ते नाकारले पण श साधारणतः आर्थिक उलाढाल जी झाली त्या उलाढालीचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर दिसेल विविध संस्थांचे एक्झिट पोल आलेले आहेत या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी असेल महायुती असेल दोघांनाही स्पष्ट बहुमत दिसत नाही आहे त्यामुळे कुठेतरी इतर पक्षांची अपक्षांची मदत घ्यावी लागेल महाविकास आघाडी किंवा महायुती दोघांनाही या ठिकाणी स्पष्ट बहुमत जर नाही आलं तर अपक्षांच्या मदतीने सरकार स्थापनेचा दावा करू शकतो कुणाचंही सरकार आलं तरी ते स्थिर सरकार राहील याची खात्री देता येत नाही कारण एकतर बहुमतामध्ये असलं तर, बहुमता तर स्थिर सरकार असू शकेल अल्पमतात असलं तर मग बार्गेनिंग पॉवर वाढते अपक्षांची वगैरे आणि त्यामुळे मग विनाकारणचा विवाद निर्माण होत असतात